नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता मिळण्यास आता सुरुवात झाली आहे. या योजनेचा पहिला हप्ता मुंबईतील महिलेला मिळाला आहे. मुंबईतील वरळी येथील महिलेच्या बँक अकाउंटमध्ये पहिला हप्ता जमा झाला आहे. मित्रांनो, विशेष म्हणजे 9 ऑगस्टला या महिलेच्या बँक खात्यात 1 रुपया चाचणीसाठी जमा झाले होते. यानंतर आज 14 ऑगस्टला 3000 रुपयांचा पहिला हप्ता जमा झाला आहे. लातूर, धाराशिवमध्येही महिलांना लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता मिळण्यास सुरुवात झाली आहे. मित्रांनो, ज्या महिलांनी जुलै महिन्यात अर्ज भरले होते त्यांना 2 महिन्याचे 3000 रुपये देण्यात आले आहेत. विशेष म्हणजे सिंधुदुर्गातही अनेक महिलांच्या बँक खात्यात लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. सिंधुदुर्गातही लाडक्या बहीण योजनेचा पहिला हप्ता अनेक बहिणींच्या खात्यात जमा झाला आहे. त्यामुळे महिलांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. एकदम 2 हप्त्याचे 3000 खात्यात जमा झाले आहेत. योजनेचे पैसे बँक खात्यात जमा झाल्यानंतर कणकवलीत फटाके फोडून आनंद साजरा करण्यात आला आहे. मित्रांनो, राज्यातील काही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात पैसे जमा झाल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महत्त्वाची माहिती दिली आहे. येत्या 17 ऑगस्टला 1 कोटी 2 लाख महिलांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. याआधी काही महिलांच्या बँक खात्यात ट्रायल म्हणून 1 रुपया जमा करण्यात आले होते. त्याचाच एक भाग म्हणून महिलांच्या बँक खात्यात जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्याचे पैसे जमा केले जात आहेत, अशी माहिती एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेत महत्त्वाची अपडेट. मित्रांनो, 31 ऑगस्टची मुदत ही अंतिम नसून अर्जाची प्रक्रिया पुढेही चालणार आहे. 31 ऑगस्ट नंतर आलेल्या पात्र लाभार्थ्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत 1 कोटी 35 लाख लाभार्थ्यांची यादी तयार आहे. 1 कोटी 2 लाख लाभार्थ्यांना पहिला हप्ता 17 ऑगस्टला मिळणार आहे. 10 दिवसांनी उर्वरित लाभार्थ्यांनाही हप्ता मिळणार आहे. पात्र लाभार्थ्यांपैकी सुमारे 27 लाख लाभार्थी महिलांच्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडले गेलेले नाहीत. लाभार्थ्यांच्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. 17 ऑगस्टपर्यंत जास्तीत जास्त लाभार्थी महिलांच्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडून द्यावेत, मंत्री आदिती तटकरे यांनी आवाहन केले आहे. तर मित्रांनो, आशा करतो ही माहिती तुमच्या नक्की उपयोगी पडेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओसह नवीन माहितीसोबत. तोपर्यंत नमस्कार.